मालक म्हणजे हे खालून तिकडून इकडून वरच्या बांधाचं खालच्या बांधाचं कापून लगेच जायचे का?
आव
इकडून जायचं खालच्या बांधाचं वरच्या का बांधाचं कापून? मग तुम्हाला हे दिसलं होतं होय मालक, मला इथं लावर दिसली होती.
आव
लावर असलं गवत असते होय कुठं? सगळं आयचन कायचन चित्र नाही, खरंच लावर होती.
तुला मला लावर आणि चित्र दाव. हं? मी इथं कामाला आलो गवत कापायला आणि मला लावर आणि चित्रच दाव.
अहो खरंच चित्र होतं म्हणते तर
चित्र
तुम्हाला म्हणजे बो बोलायला लबाड वाटायला मला.
काय करू चित्राला सांग?
धरलं असतं आपण दोघांनी भाजून खाल्लं असतं नाही.
चित्राला धरीत असेल.
तळ्याला पाणी किती भरलं बघा नाही.
हं?
मासे धरायला गेले वाटते तिथं कोण.
जायचं का पोहत?
हा तुम्हाला येते पवाय?
जायचं पोहत पोहत? मी पुढं तू मागं.
मला पावताच येत नाही.
हं? पोहता येत नाही?
काय गवत काढायलात मालक? ओढून जायचे म्हणलात तुम्ही.
तुला काय करायचे रे? काय गवत काढायला खाणार नाहीत का आता? पाऊस नाही पाणी नाही, आता बघ कसं काढायला चकाचक.
चकचक काय करायचे?
आता वाळलं गवत.
चांगलं चांगलं घ्यायचं ते नाही.
चांगलं चांगलं आणायचं आता इथून.
अहो चार वाजले ओढून जायचं म्हणलात ना.
घागरीनं पाणी आणून टाकतो आणि पुन्हा गवत नेतो. तळजवळ आहे ना
तळजवळ आहे असून वाळून गेले गवत.
तळ्याचं काय आता येईन काय आयतं पाणी? ते भारा घाल, गप्पा हानती नुसते घाल ना. ते धुडकं इकडं आण खाली, नुसतं येते इकडं.
तुम्हीच म्हणलात नुसतं चल सोबत, मला भेव वाटतंय.
चला म्हणले दोघं दोघं जण गवत कापू म्हणायचं नाही.
तुम्हीच म्हणलात मला भेव वाटतंय चल.
हो बेव वाटते मला, खाते कोण
जाऊ का मग मी?
जाय हे आण.
बघा बरं का,
जाय नको म्हणलं नाही तिथलं गवत हे आण, धुडका आण इथं आतर
मी नाही करणार
मी घालीत असतो गोटे मग तुला
कोणाला. मीच एक गोट आहे ना.
काय करायचं गोटा आवर ना पाय, चेष्टा करीत जाऊ नको. आवर ना आवर मोबाईल आता
मोबाईल कोण धरेन मग? गवत घालताना मोबाईल धरायला पाहिजे ना कोणतरी. मोबाईल विम्यात धरायचा, गवताचं गटुडं कसं होणार आहे असं?
काय नाही धरायचं, जा इथं माणूस गेलं ताटून, जाऊ दे पटकन. इथं लागली जांभळ्या द्यायला, मग दुसऱ्याला कटाळा येईन इथं.
लई तळ्याचं पाणी भारी दिसायला खरंच.
मग काय करते टोपला आणून उपसते पाणी.
कसं तळ्याचं पाणी अहे नवऱ्याला गुलवाय आले मी महागे त्यांच्या. गुलवायचं मालकाला गुलवायचं.
गुलून गुलून वरी बघा, वरी बघा, वरी बघा, वरी बघा, इकडे बघा. हातात मूठ दाखवा की गवताची दिसत आहे का तुमचं तोंड?
हा
तसं जरा
दिसलं का?
गुलवावं लागतं मला. तुम्ही आणलंय गुलून मालक, माहिती का? सीताफळाला चल म्हणून पिशवी आली घेऊन.
हो, सीताफळाचा टाइम नाही अजून पंधरा दिवस.
सीताफळाला चल म्हणलेत मला आणि मला गुलवून आणलंय त्यांनी इकडं.
दसऱ्यात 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 सीताफळ उघडत येत.
ते काही सांगायचं नाही मला. मला सीताफळं पाहिजे, मला सीताफळं पाहिजे.
डोंगरात जन्म घेतलास की तो
चला.
डोंगरात फळ ते अजून उघडले नाहीत रे. उगत नको पाप घेऊ त्याचं. खाया तरी खाया तरी आले पाहिजे.
कसं पाप आहे माय, जांभळ येईल मला. चला ना ओढून खरंच नेतो म्हणलात मग.
अरे बाबा घाल ना गटुडं, चल पटकून मग.
खरं म्हणालात का खोटं म्हणालात?
त्याच्या आईला अरे खोटं म्हणाय का, बारकी आहेस काय तू? हो
नाही मला मै माया करता तो म्हणून म्हणले.
नाही नाही माया लय करतो मी तुझी.
बैलाने खाल्ले का कापून नेले कोणी गवत?
आळशी माणसं येतात, आधार आधार चांगलं चांगलं नेतेत.
किती वाजलेत माहिती का तुम्हाला?
हां साडेचार उरक बरं, पटकन पटकन उरक.
साडेचार वाजले ना. मलाच म्हणते उरक बाय कुठं ती आणि
तू घालस तर मी दोन मोठी कापतो ना. ते इथं लावू ह्याच्या
कुठं
ह्याच्या ह्या इथं बांधाव दे ठेवू.
ठेवायचं असते काय?
घाल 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 पटकन. आणि
कशाला म्हणजे तुमचं काम बंद करून मला मला गटुडं घालणार, मला धरणार तुम्ही
नाही का दिलं तू ह्या गटुडं डोसक्यात येणार आहे आणि इथून गाडीला कमराला दोरी बांधून उडीत नेणार आहे.
असं करणार आहेत का? धरा म्हणून.
चटकून आवर म्हणलं तर.
आता माहीत हाताने गटुडं घालायला लावायची.
हा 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 अरे लय भारी दिसायलीस तू.
काय माझी स्टाईल, काय माझी स्टाईल.
हं
तुम्हाला गुलून गुलून माझ्याच हाताने गटुडं, मला आळस आलाय म्हणून तुम्ही मला गटुडं बांधायला लावायला. कशी दिसायले मी,
नाही चालेल, बायको बायको लय काम करते बरं का मी
काय कशी दिसायले?
दिसायली जा.
घाला बरं गटुडं आता तुम्ही.
नाही नाही <laughs> तू नको माया मै काटाला लावशील तू.
कुठं घाला गटुडं?
इकडे हे हे इथं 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 आण, इथं ह्या सांदीत
मी मै बाबत नाही वरून खाली काय सगळं गवत घेऊन जायला.
तू नको ना आणू मी हे खालचं खालचं हे कर.
घाला तर घाला गटुडं. कोण आणेन मग? काय खालचं खालचं इकडं
अरे आवरत जा रे कामात काय.
तुम्ही लय आवरत जाऊ नाही, उगं टाकायला तर टाकायला गटुडं शान पाहता.
तुला वडवण्याला नाही का जायचं?
माझ्याच मला ओढून माझं काही काम नाही, तुमचंच काम आहे ओढून.
मग ह्या इथं बस, माझं मी घालतो गटुडं.
खरं नाही
पुन्हा वडवण्याला नेणार नाही.
नका नाही, मला काय गरज नाही ओढून, माझं गटुडं काम.
घाल नाही तर दगड घालीन मग. आता इथं कोणी नाही.
<laughs> गटुडं इथं टाक का तिकडं आणू?
अरे इथं टाक ना, तुला सांगितलं ना आताच.
तिकडं नाही, तिकडं नाही टाकत मी, इथंच इथं इथंच घाल.
बरं तिथं घाल, घाल इथं. हां ह्या सांदीत घाल, काय बघू नको.
बोलून बोलून कटाळा यायला लागला माणसाला इथं. बघा बस.
जरा बांधावर घाल, ते कापूस मोडशील लोकाचा, लाखाचे बारा हजार करशील.
नाही मोडत, नाही मोडत व माय मालक.
तुला काय माहिती, एक फाटा मोडला तर चांगलं दोन दीड रुपयाचं काम कापूस खालास.
माय पायले दुखायले तर इथं मेचक्यामध्ये माय पाय. मी काय म्हणाली ते नाही ना आपला दीड रुपया म्हणून.
चौका ते माशावाले धरले का? गटले का? नाही गटलं? कवाशी घालतात? मग तेच म्हणलं, मग आता दिसलं नाही तर आता चालात. मासा गटला काय की त्याच्यामुळे लगेच चाललात.
आता झाले.
गटलाय गटलाय. जड पिशव्या लावायला दाखवा मला पटकन माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवायला. आणा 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 पटकन आणा. चार वाजता मासे धरायला आणा.
अरे आताच आले ते
नाही लागले, नाही लागले, चाललो
धरला का? धरला? मग जड कशी काय पिशवी लागायली?
जाळे आहे ते.
पाणी वाटले ना. नाही इथं इथं नाहीत मासे लागत, त्या कोपऱ्यावर मासे लागतात बघा.
नाही पाणी सुटलं का खाली दारात मग आहे बा मासे.
नाही, तिथं पावडर मारायली खाली.
पावडर मारायली.
जरा उलास असल्याने गोळा कर म्हणे.
अय तुमचं गवत सांडायला का? आम्ही आळस असल्यावर करू द्या, कसं बी करू द्या.
मी लय कष्टानं कापलंय.
अहो मग काय गळायले का? मग लांबणीचं कसं असतंय?
जरा लांबणीचा घाल, लांबणीचा घाल, ते बायासारखं नको गोटोडं घालू.
मी काय गडी दिसायली होय?
अरे बाबा पण मला न्यायचंय ना.
पण मी बयाच आहे ना. तुम्ही बायासारखं म्हणलात तरी मी बयाच आहे, आणि गड्यासारखं म्हणलात तरी मी बयाच आहे.
धर मी घालतो गोटोडं.
मला जसं येतंय तसं मी काम करायले.
तू आर गवत बसायचं नाही, उगाच चेष्टा करू नको.
चेष्टा नाही. तुम्ही म्हणलात का ना गटुडं घाल, मला जसं बांधा येईल मी तसं बांधायला बघा.
मला खातीकडे मार ही.
मारा मारा मारा, हो द्या मारा, मी मारत खाणार आहे.
तुझे पाठ जरा निर्मळ करावं लागते. हा कशी बघत.
जसं आहे तसं गटुडं घालायला लागले तर शहाणपणा करायला लागले.
नाही रे लांबणीचा बांध ना जरा.
लांबणीचं मला तसंच येतं आहे बघा.
इकडे इकडे सार ना, ही मोठी इकडे, ही मोठी इकडे.
नाही मला तसंच येतंय, असंच येतंय मला.
तसंच नको बांधू मग एवढं गवत कापून ते काय हे बैलाच्या तोंडात जाईन रे ते.
काय
ते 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 अरे बाबा त्याच्या दोऱ्या गेल्या ना ते काप ते पोतं ओशिलेल्या खताचे ते बघ ते आहे का.
मला मग असंच गटुडं तुमच्या बरोबर येते का नाही? कोणत्या द्वारे गेल्या?
लाखाचे बारा हजार साठ आणि सत्तर हजाराला बैल आहे माहिती आहे का.
बांधा तुम्ही, बांधा तुमचं तुम्ही, चला आणा इकडे, बांधा तुमचं तुम्ही.
काय मायला माणूस आहे रे बाबा. तू आलीस तरी कशाला रे?
त्याच्यामुळे आपले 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 कामं करावं लागतं.
ते असं गवत बांधते
कसं असतंय
रोज कसा बिंडा आणतो तुला माहित नाही?
बिंडा बघण्यात आणि बांधण्यात फरक असतो
काय म्हणती तिथं काय पेंडीवर न्यायचंय होय? सांगितलेलं ऐकत नाही.
बघा. मग ह्या काम पटत नाही तुम्हाला, मला माहिती म्हणून मी काम करीत नाही माहिती.
हो काम पटत नाही लय उगाशी काम करते तू.
तुम्ही एकदा बिंडा बांधून दाखवा, मी दुसऱ्या बारीच बांधते.
काय नाही बांधून दाखवायचं तुला.
बघा सांगावं तरी कसं, अर्ध गवत बाहेर होय आणि ह्याला लांब का बिंडा म्हणते होय, पडन की वाटाने खाली.
जाऊ दे पुढे दे, पुढे दे पडला. तुला आहे का काय चिंता?
तेव्हा का ते अर्ध गळ गवत आपणच गाळीत येतं आणि दुसऱ्याला म्हणते गवत गाळायली सण मी लय कापायलो येईन.
तू शांत बसतीस का? मग दिमाग खाऊ नको.
तुमचा दिमाग खायला आहे का तुमच्याजवळ?
तू खाल्लास ना सगळा घेतला,
मी घ्यायला काय ते काय कर्ज फिर्ज आहे होय?
दिमाग ठेवलास का?
कर्ज आहे होय ते दिमाग घेऊन खायला?
हां का साखर बिकर चॉकलेट बिकलेट?
हम्म. माणसं कसे म्हणतात महा दिमाग खाऊ नको.
मग ते म्हणतात म्हणून तुम्ही म्हणतात का? लोक कसे बी हिंडायला लागले, तुम्हाला हिंडायचं का? हो हिंडायचं तुम्हाला? चटाकभर गवत नाही कापलं त्यालाच गवत आणि गवत करायला लागले.
अरे थेंब थेंब तळसाठी
थेंब थेंब हे तळसाठी थेंबा थेंबाने तळ साचलं हे. हजारे पैसे बी असे असते, थेंब थेंब तळ साचते तर मग पैसे बी तळे साचले असते तर थेंबा थेंबाने
मला काय म्हण हां त्याला कष्ट करावं लागतं, थेंब गाळावं लागते त्याची काम रोज.
कसे काय काम करत नाही तर काय आपण फिरत होत काय? बघा ना, कामच करायला नाही.
हे असल्या कामानं काम येतो काय
अशी करावं लागते आयडिया. मला बी इथं बिडा बांधता, पण मी बी आयडिया आयडियाने पुढं सारलं इकडंच गवत, म्हणजे ते बराबर बांधतात बिंडा. त्यांना म्हणते मला बांधता येत नाही, कटाळा आलाय. मला ओळखून बी घ्यायना कटाळा आलाय म्हणून. गवत कापलं त्यांनी, मान्य आहे मला, तरी बी इकडं सारलं मुंडकं त्याचं बुडकं इकडं सारलं काही नाही ह्याचं इकडं. मला तर असा बिडा बांधता येतोय, पण त्यांच्या मनात
तुझं कामच तसलं. खोटं बोल रिटून बोल, मोठं बोल रिटून बोल, तर मलाच भारा घालायला लावला.
बोला का काय बोलले मी सांगा तुम्हाला? मी काहीतरी बोलले का तुम्हाला? उगा काय बी म्हण जाऊ नका.
भारा घाल म्हणले.
भारा झाला बघा तुमच्या हाताने किती सुंदर आणि छान भारा दिसायला. गवत नाही काय नाही, खुरटेत खुरटेत इतकं गवत कापलं असतं का मग?
तू जाती का हळूहळू? हळूहळू जाती पुन्हा गाडीवर का गवत घेऊ का तुलाच नाही?
मला त्या तिथं पटांगणा पुस्तवर मला नेऊन हे करा घाला, माझं मी जाते.
तू चल ना हळूहळू चल पुढं.
नग बा मला भी वाटते.
कसं येणार तू?
मी तुमची गाडी पुढे जाऊ देणार नाही, मी बी पुढे जाणार नाही, मी पळत पळत तुमच्या संग येणार आहे.
चार वाजले माय.
महाग राहिले का गवत त्या तिथं उलसक ती ती मागं तिकडं गवतच आहे का ते?
चल ना कुठे बैल बाबा
ते पलीकडं पलीकडं
बैलाला टाकावं लागेल गवत. आवताला धरले त्यांचं पोट भरलेत का नाही काय माहिती.
कोणत्याचे घरच्याचे का रानातल्याचे?
रानातले बी आवताला धरले त्याचा
काय दऱ्यामध्ये लय खायला आहे मालक.
आहे पण आता टाईम गेले तर अकरा वाजता, अकरा वाजता दोन तास चरले, दोन एक तासान काय होणार आहे त्यांना?
जाऊ दे ना मग. चला तुम्ही वडून जायचं म्हणलात, कुरडा आणायचे म्हणलात, आपल्याला जायचं उद्याच्याला दऱ्यामध्ये.
बस काय एवढं तू चला
बस झालं चला. हे काय गवत बी नाही इथं, गवत बी नाही काय नाही.
आता गवत बी नाही. इळा कुठे? इळा घेऊन राहतात. चला आता तू मागं धरून बस, जाऊ दोघं संग.
हे इथं या नग बाई माय मला मागं बस नग नग नग.
हा येत आहे दोन टांगी बस ना. अरे बारीक बांधतो ते
बरं बारीक बांधा.
मायला सांगितलेलं कसं कळत नाही तुला?
<laughs> बांधा म्हणलंय ना मग, बांधा म्हणलं तरी म्हणलं तरी कळत नाही.
लांबणीचं बांधायला काय मला बी बांधायची गरज नाही.
बांधायची गरज नाही,
बसायची देऊ जायचं निघून तिला न्यायला आणि आणायला आणि इथं
तसं नसतंय मालक. सीताफळ बघायचे तुम्हाला,
नाद एक नाद लावला की एकच नाद लावते मी.
तुम्ही म्हणलात कशाला मग?
मी तुला म्हणलोच नाही ना पण.
तुम्ही म्हणलात ना सीताफळ आणायचे, लय सीताफळ आहे तिथं.
तळ्याच्या कडेला जायचं म्हणलं नाही.
तळ्याच्या कडीला नाही सीताफळ. सकाळ सकाळ मी चालले तेव्हा काय म्हणलात? त्याच्यामुळे मी आज लवकरच आले माहिती का माघारी. सीताफळ आणायचे जायचे म्हणलात म्हणून.
त्याच्यामुळे तुझ्या डोसक्याला डोसकं लागत नाही.
माझ्या डोक्याला डोकं लावून काय माझ्या वा घ्यायच्यात का तुम्हाला?
आता वाचा जाऊ दे.
मग कशाला डोक्याला डोकं लावायचे? गप्प बसाव मग. मला नाही हजार बिंडा घेऊन बसते नाही बसताय तुम्ही तिथं घेण्याची गाडी उभा करायची, माझं मी वाटण चलत येते.
येते. अरे येते, तू बघ ना, येते येते का नाही बघ ना.
मी जाऊ का चलत? नग मला तो कधी तुमचं ते इळा, तुमचा इळा बघा, हे बघा, माझं मी पिशवी घेऊन चालले.
ऐक ना, ऐक ना, खरंच म्हणा ना.
नग मला, मला नाही बसायचं गाडीवर. ते बिंडा घ्या नाही तर फेकून द्या, नाही तर काय बी करा.
अरे लय बारीक आहे बिंडा.
नग म्हणा ना, कुठं नाही बारीक तुमचं तुम्ही बांधा घ्या म्हणा. बारका आहे बिंडा, मला बसविते ना गाडीवर, पाडते ना कुठं वाटामध्ये. मी चालले चलत चलत. नाही बारका नाही, ते तुम्हालाच उचलाना गेला आणि सांगायला लागलेत बारका आहे म्हणून.
इकडे बघ ना, ऐक ना, असं बसायचं.
कुठे? हां मी नाही बाबा बसत, मी बसत नाही होय गाडीवर.
इकडे बघ ना, इकडे घेतला
हां इळा नाही घेतला, इळा तिथं ठेवलाय.
हो.
ते थोडा आहे होय, बारका आहे होय ते. हो ते तुमच्यासाठी बारका आहे, माझ्यासाठी नाही बारका.
हे कुठं जागा राहिली? जागा राहिली तेवढ्यात मी बसतो, एवढं तू बस.
नाही राहिली जागा, नाहीत बसत तुम्ही.
अरे बसतेत रे म्हणे.
नका बांधा तो तुमचा तुम्ही बांधा. इळा तिथंच राहिला, मी इळा घेतला नाही.
हो तिथं मी बसतो, चल
नग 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 मला मला गाडी चालवायचं असेल तुम्हाला बस बी म्हणलं नसतं, काहीच नसतं.
करा काशी जा.
जात जा बघा मागं फिरून एकदा,
अरे इळा होता ना इथं.
तिथंच आहे ना मग खालून या.